नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर या विद्यापीठाच्या BCom third year semester 6 BRF या विषयाचे मागील वर्षाची प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही परीक्षा देत असताना आपल्याला सुरुवातीला मागील वर्षाचं प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करणं खूप गरजेचं असतं, कारण त्यामुळे आपल्याला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप लक्षात येतं. त्याचबरोबर आपण करत असलेला अभ्यास आणि परीक्षेला अपेक्षित असलेला अभ्यास हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. आणि त्याच उद्देशाने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मागील वर्षाची जी प्रश्नपत्रिका आहे त्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, ही जी प्रश्नपत्रिका आहे मार्च एप्रिल 2025 ची ही प्रश्नपत्रिका आहे. 30 एप्रिल 2025 या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मार्च एप्रिल 2025 ची ही प्रश्नपत्रिका आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, प्रश्न क्रमांक 1, खालील दिलेले योग्य पर्याय निवडून गाळलेल्या जागा भरा. एकूण 8 प्रश्न असणार आहेत आणि 8 गुण त्याला आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 1 मार्क असणार आहे. बघा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, ग्राहक संरक्षण कायदा टिंबटिंब वर्षी पारित झाला. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो ग्राहक संरक्षण कायदा या टॉपिक वरून आपल्याला विचारलेला आहे. ऑप्शन ए 1872, ऑप्शन बी 1956, ऑप्शन सी 1968 आणि ऑप्शन डी आहे तो 2019. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ग्राहक संरक्षण कायदा हा जो कायदा आहे तो कायदा 2019 चा आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 2019. पूर्वीचा जो कायदा होता, जुना कायदा, तो 1986 चा कायदा आहे. 2019 मध्ये त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आलं, म्हणून आता नवीन जो कायदा आहे तो कायदा ग्राहक संरक्षण कायदा 2019. ठीक आहे, पुढे बघा दुसरा प्रश्न या ठिकाणी, राज्य ग्राहक आयोगाच्या निकालापासून टिंबटिंबमध्ये राष्ट्रीय आयोगामध्ये अपील करावे लागते. बघा, राज्य ग्राहक आयोगाचा निकाल दिल्यापासून जर आपल्याला अपील करायचं असेल तर त्यासाठीचा कालावधी किती असणार आहे ते आपल्याला या ठिकाणी विचारलंय. ऑप्शन बघा, ऑप्शन ए 30 दिवस, ऑप्शन बी 45 दिवस, ऑप्शन सी 90 दिवस आणि ऑप्शन डी 2 वर्ष.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ग्राहक संरक्षण कायद्याच्या नियमानुसार या ठिकाणी जर राज्य ग्राहक आयोगाच्या निकालापासून जर आपल्याला अपील करायचं असेल तर त्यासाठी 30 दिवस म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. 30 दिवसामध्ये आपण राष्ट्रीय आयोगामध्ये अपील करू शकतो. समजा राष्ट्रीय आयोगामध्ये देखील समाधानकारक आपल्याला उत्तर मिळालं नसेल तर त्यासाठी आपण परत सर्वोच्च न्यायालयामध्ये पुढील 30 दिवसाच्या आत अपील करू शकतो. ठीक आहे, पुढे बघा प्रश्न क्रमांक 3, खाजगी कंपनीमध्ये जास्तीत जास्त टिंबटिंब सदस्य असू शकतात. ऑप्शन बघा पहिल्यांदा, ऑप्शन ए 100, ऑप्शन बी 200, ऑप्शन सी 500 आणि ऑप्शन डी अमर्याद. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, खाजगी कंपनीमध्ये या ठिकाणी किमान जी संख्या आहे 2 सभासद त्या ठिकाणी आवश्यक आहेत, किमान 2 आणि कमाल मॅक्झिमम जे आहे ते 200 इतकी संख्या, 200 इतकी सदस्य या ठिकाणी असू शकतात. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 200. जर समजा आपल्याला या ठिकाणी सार्वजनिक कंपनी विचारलं असतं तर त्यासाठी किमान संख्या आहे तो 7 आणि कमाल संख्या आहे तो अमर्यादित. ठीक आहे, लक्षात घ्या. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 200. त्यानंतर पुढे बघूयात प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 बघा या ठिकाणी, सरकारी कंपन्यांच्या लेखापरीक्षकांची नियुक्ती टिंबटिंबद्वारे होते. सरकारी कंपन्यांचं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. ऑप्शन बघा, भारताचे राष्ट्रपती, राज्यपाल, भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक आणि ऑप्शन डी आहे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. तर विद्यार्थी मित्रांनो, सरकारी कंपन्यांचे लेखापरीक्षकांची जी नियुक्ती आहे ती नियुक्ती भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांच्या मार्फत केली जाते. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, ज्याला आपण कॅग असं म्हणतो. ठीक आहे, पुढे बघा ऑप्शन प्रश्न क्रमांक 5, सेबीच्या मंडळावर केंद्र शासनाच्या अर्थ आणि कंपनी कायद्याचे प्रशासन या खात्याचे टिंबटिंब अधिकारी हे सदस्य असतात. ठीक आहे, ऑप्शन ए 4, ऑप्शन बी 3, ऑप्शन सी 2 आणि ऑप्शन डी 6. तर विद्यार्थी मित्रांनो, सेबीचे एकूण सदस्य जे आहेत, एकूण 9 सदस्य असतात. त्यापैकी केंद्र शासनाच्या अर्थ आणि कंपनी कायद्याचे प्रशासन या खात्याचे 2 अधिकारी सदस्य असतात. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2 अधिकारी. ठीक आहे, पुढे बघा प्रश्न क्रमांक 6, टिंबटिंब हे सेबीचे कार्य आहे. ऑप्शन ए कंपन्यांची नोंदणी, ऑप्शन बी भागीदारी संस्थेची नोंदणी, ऑप्शन सी भाग दलालांची नोंदणी आणि ऑप्शन डी यापैकी सर्व. तर विद्यार्थी मित्रांनो, सेबीचे जे कार्य आहे, सेबी कायदा 1992चा कायदा आहे, तर या कायद्याअंतर्गत सेबी या संस्थेमध्ये भाग दलालांची नोंदणी या ठिकाणी केली जाते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे भाग दलालांची नोंदणी, ऑप्शन क्रमांक सी. कंपन्यांची नोंदणी ही कंपनी कायदा 2013 नुसार केली जाते. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 7, दक्षता आयुक्तांची नियुक्ती टिंबटिंबद्वारे होते. ऑप्शन ए राज्यपाल, ऑप्शन बी भारताचे राष्ट्रपती, ऑप्शन सी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि ऑप्शन डी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता केंद्रीय दक्षता आयोग कायदा 2003, ज्याला आपण CVC act असं म्हणतो, सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन ॲक्ट, तो कायदा आहे 2003चा. तर त्यामध्ये दक्षता आयुक्तांची नियुक्ती हे भारताचे राष्ट्रपती मार्फत केली जाते. म्हणून या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भारताचे राष्ट्रपती. भारताच्या राष्ट्रपतीच्या मार्फत दक्षता आयुक्तांची नियुक्ती केली जाते. पुढे बघा, शेवटचा प्रश्न आहे या ठिकाणी, आठवा प्रश्न, केंद्रीय दक्षता आयोग टिंबटिंब प्रकरणामध्ये चौकशी करू शकते. ऑप्शन ए भ्रष्टाचार, ऑप्शन बी दिवाणी, ऑप्शन सी फौजदारी आणि ऑप्शन डी दिवाणी आणि फौजदारी दोन्ही. तर बघा या ठिकाणी केंद्रीय दक्षता आयोग जो आहे तो आयोग भ्रष्टाचार थांबवणे किंवा भ्रष्टाचार होऊ नये यासाठी प्रयत्न करणे किंवा भ्रष्टाचार झाला असेल तर त्या संदर्भात चौकशी करणे यासाठी ही संस्था कार्य करते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये चौकशी करू शकते, ऑप्शन क्रमांक ए भ्रष्टाचार. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण आणखी काय प्रश्न बघूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल की परीक्षेमध्ये प्रश्न कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा, खालील संकल्पना स्पष्ट करा. 4 मार्काला विचारलं गेलंय आणि आपल्याला 2 प्रश्न या ठिकाणी विचारलेत, म्हणजेच एक प्रश्न जो आहे तो 2 मार्कासाठी एक प्रश्न असणार आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी संकल्पना, अर्थ किंवा त्याची व्याख्या हे स्पष्ट करायचं आहे. ग्राहक संरक्षण कायद्यानुसार प्रतिबंधित व्यापारी पद्धती म्हणजे काय, त्याचा अर्थ आणि व्याख्या आपल्याला या ठिकाणी थोडक्यात मांडायचा आहे. त्यानंतर सूत्रधारक कंपनी आणि दुय्यम कंपनी या दोन्हींचा अर्थ आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा कोणतेही दोन, 6 मार्कासाठी प्रश्न आहे, म्हणजेच एक प्रश्न जे आहे ते 3 मार्कासाठी या ठिकाणी असणार आहे. कोणतेही दोन प्रश्न लिहायचे आपल्याला, एकूण 3 प्रश्न या प्रश्न क्रमांक 3 मध्ये आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, कंपनी तयार करण्यासाठी नोंदणीची प्रक्रिया. प्रश्न दुसरा बघा या ठिकाणी, सेबीद्वारे दलालांची नोंदणी प्रक्रिया. आणि तिसरा आहे तो केंद्रीय दक्षता आयोगाची कार्य आणि अधिकार. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 जो आहे तो एकूण 10 मार्कासाठी असणार आहे आणि त्यासाठी कोणतंही ऑप्शन आपल्याला ह्या ठिकाणी नसणार आहे. कंपनीचे घटनापत्रक म्हणजे काय, त्यातील घटक स्पष्ट करा, हा प्रश्न आपल्याला 10 मार्कासाठी विचारलं आहे. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहा आणि त्याला एकूण गुण आहेत 12, म्हणजे 12 मार्कासाठी हे प्रश्न असणार आहे. पहिला प्रश्न बघा, राज्य ग्राहक आयोगाचे अधिकार क्षेत्र आणि ग्राहक तक्रार दाखल झाल्यानंतरची कारवाई स्पष्ट करा. आणि प्रश्न दुसरा आहे, सेबीचे कार्य आणि अधिकार स्पष्ट करा. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं, आपल्याला जो प्रश्न व्यवस्थित भरपूर लिहिता येईल तो प्रश्न आपण यातून निवड करून लिहायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाच्या मागील वर्षाची जी प्रश्नपत्रिका आहे BCom third year semester 6 BRF या विषयाचं विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये केले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपले जास्तीत जास्त बीकॉमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.